चौथीचा दिवस होता आणि चौथीच्या दिवशी मोस्टली आपण जे गणेश चतुर्थीला पदार्थ बनवतात ना तेच पदार्थ बनवतात, म्हणजे मोदक, आळूवड्या, वालाची भाजी वगैरे वगैरे. पण त्या दिवशी अजून एक एक्स्ट्रा पदार्थ बनवतात, तो म्हणजे वालाचे मुटके. पारंपरिक पदार्थ आहे, जुनी लोकं बनवायची, पण खूप टेस्टला छान असते. तर म्हटलं चला आज आपण वालाचे मुटकेच बनवूया. ही रेसिपी आमच्या पौर्णिमा मम्मीने शिकवली होती, त्या खूप छान बनवतात, एक नंबर मुटके बनवतात. म्हटलं चला यावर्षी आपण पण रेसिपी बनवूया वालाचे मुटकेची. टेस्टला खूप छान असते आणि जुने लोकं बनवायची. तर चला आपण आज ही वालाचे मुटक्याचीच रेसिपी बनवूया. नमस्कार, मी Amita patil आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी वाल घेतले होते, एक वाटी वाल घेतले होते, ते भिजवून ठेवले होते आदल्या दिवशी आणि ते आता मी एक शिटीने वाफवून घेतलेले आहेत, एकच शिटी घेतलेली होती. आणि इथे मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या स्पाइसनुसार कमी जास्त करू शकता. तर हे आता मिरच्या आपण कुटून घेणार आहोत आणि थोडासा लसूणसुद्धा घेतलेला आहे मी, तोसुद्धा जाडसरच कुटून घ्यायचा आहे, एकदम बारीक करायचं नाही आहे. आणि एक कांदा असा स्लाइसमध्ये मी कापून घेतलेला आहे. आणि हा आता कढीपत्ता घेतलेला आहे, जरा जास्तच कढीपत्ता घेतलेला आहे, घरचा आहे म्हणून फ्रेश एकदम. तर आता पानं लांब होती म्हणून मी थोडंसं असं तोडून घेत आहे, म्हणजे ते मुटकेमध्ये एकदम मोठे मोठे दिसतील म्हणून मी असं तोडून घेत आहे. तर आता आपण काय करायचं, पीठ वाफवायला घेऊया. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि आता आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर मी हे जाडसरच जरा दळलं होतं, मिक्सरमध्येच दळलं होतं आणि चाळून घेतलं होतं. तर जितकं पीठ घ्यायचं आहे ना तितकंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मेजरमेंटमध्ये जितकं आपल्या तांदळाचं पीठ तितकंच पाणी घ्यायचं. आता मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं होतं, त्यामध्ये कांदा, मिरची, लसूण आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त कच्चा पण घालवायचा आहे, एकदम लालसर करायचं नाही आहे, थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. आणि आता आपला हा मेजरमेंट केलेला पाणी तो ॲड करायचा, त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आणि त्यामध्ये आता हळद आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. काही लोकं काय करतात, फोडणी देत नाही, फक्त पाण्यामध्येच हे सर्व ॲड करतात, पण तसा टेस्ट येत नाही. जर फोडणी दिली ना तर खूपच छान टेस्ट येतो. फोडणी देताना तुम्ही राई टाकली तरी चालेल. आता हे आपले शिजवलेले वाल आहे ते सुद्धा ॲड करायचे, त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, बारीक ठेवायचा नाही आहे. आणि आता त्यामध्ये एक मी ओलं खोबरं, ओला नारळ, अर्धा ओ ओला नारळ घेतलेला आहे, फ्रेश मिक्सरमध्ये फिरवून घेतला होता, तो सुद्धा त्यामध्ये ॲड करायचा आहे. नारळाने खूपच छान टेस्ट येतो. आणि उकळी आली का मग कोथिंबीर ॲड करायची आहे. छान असं मिक्स करून द्यायचं आहे.
आणि आता हे सर्व मिश्रण असं छान उकळी आली का मग त्यामध्ये तांदळाचं पीठ आपलं ॲड करायचं आहे. जितकं तांदळाचं पीठ तितकंच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे मेजरमेंटमध्ये एकदम छान होते, म्हणजे पीठ ड्रायसुद्धा होत नाही आणि चिकटसुद्धा होत नाही, एकदम व्यवस्थित होते. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस लगेच बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून दहा मिनटं थंड व्हायची वाट पाहायची आहे. गरम गरम वाळायला घ्यायचे नाही, दहा मिनटं वाट पाहायची आहे. आता दहा मिनटं झालेली आहेत. हे बघा, जर तुम्हाला ह्या स्टेजला वाटलं की मिश्रण जरा असं ड्राय झालेलं आहे तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता, पण हे एकदम परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, म्हणजे मुटके वळतीन असं एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण मुटके वाळायला घेऊया. सुगंध इतका छान सुटला होता की भूक लागली होती, पण सवतीचा उपवास होता म्हणून <laughs> खाऊ शकली नाही. तर आता काय करायचं, आपण मुटके वाळायला घेऊया. मिश्रण एकदम थंड करायचं नाही आहे, थोडंसं कोमटच ठेवायचं आहे, म्हणजे हाताला थोडंसं गरम लागलं पाहिजे असं. आणि ह्याची एक मान्यता अशी पण आहे की हा, मुटके म्हणजे हाताचे ठसे यायला पाहिजेत, तर असे आपले बोटाचे ठसे यायला पाहिजेत. तर हे बघा, असे ठसे यायला हवे. मी पण तसंच ट्राय केलं, फर्स्ट टाईम बनवली, पण खूपच छान रेसिपी झाली होती. आमच्या पूर्णिमा मम्मीने शिकवली होती, त्या ते एकदम एक नंबर बनवतात. मी त्यांच्यासारखंच बनवण्याचा ट्राय केला, पण त्यांनी टेस्ट करून सांगितलं की छान झाले होते, मस्त झाले होते असे, म्हणजे ग्रीन सिग्नल मिळालेला. <laughs> तर आता हे मी मुटके अर्धे मुटके करून घेतलेले आहेत, हे बघा. तर हे आता आपण वाफवून घेऊया. अर्धे मी बनवलेले आहेत आणि अर्धे हे नंतर करायचे आहेत. तर अगोदर अर्धे आपण वाफवून घेऊया. तर इथे मी केळीची पानं घेतलेली आहेत, त्यामध्ये आता हे आपले मुटके वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनटं मीडियम गॅस करून त्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि हे मी पंधरा मिनटानंतर चेक केलं होतं, छान झाले होते. हे बघा, मस्त शिजले होते, कलरसुद्धा खूप छान आला होता आणि अजिबात चिकटले नव्हते. काही सांगतात की चिकटतात, पण असे चिकटले नव्हते, एकदम सुटसुटीत झाले होते आणि टेस्टला पण खूपच छान झाले होते. हे बघा, तर तुम्ही कधीही रेसिपी ट्राय करून बघा, लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. तोपर्यंत खा पिया मस्त राहा. Okay friends, thank you, bye bye.